रामकृष्ण हरी माऊली. आता बघा, इथं एक आपल्याला ज वनस्पती भेटलेली आहे. आता ही वनस्पती सर्रास आपली डोंगरात भरपूर भेटाय अं, बघाय भेटते. ह्याचे पानं बघा कसे आहेत. तर ह्याचे पानं एका बदामासारखे कलरचे आहेत आणि ह्याला फळं आहेत बघा असे. तर ही फळं एकदम शक्तिवर्धक आहेत बघा, असे फळं. हिला टेंभुर्णी म्हणतात, टेंभुर्णी म्हणतात आणि बिडीचं झाड म्हणतात. ते ह्याला ह्या पानापासून बिडी तयार होते. तर ह्याच्यामुळं अं, बिडीचं पण काही ठिकाणी झाड म्हणलं जातं. तर बिडीचे हे असे एका पानाच्या दोन बिड्या तयार करतात. ही बिडी आपल्या महाराष्ट्रात अख्खी चौकड बिडीचं झाड म्हणलं तरी चालतं, नाही तर टेंभुर्णी असे दोन नाव आहेत ह्याला. आणि ह्याचे मुळावरचे साल जर खाऊन मुळावरलं सालीचं चूर्ण दुधासंग जर घेतलं तर ही वनस्पती शक्तिवर्धकीसाठी चालते. एवढी शक्ती आहे ती माणसाच्या शरीरामध्ये भरपूर शक्ती वाढल्या जाते. आणि ह्याला एक विशिष्ट प्रकारचे असे फळं एक आहेत बघा आता, हो का, फळं आहेत. फळं पाऊस पडायच्या टायमाला फळं येतात. आणि इथं दुसरं एक वनस्पती आहे, हिला हेकळ म्हणतात, हो का. आता ही बारीक पानाची जरा हेकळ, काही काही जुनं झाड आहे. नवीन तगारा असला म्हणजे त्याला पानं भरपूर मोठे येते जरा, ही जरा बारीक पानं आहेत हेकळचे. आणि टेंभुर्णीचे असे फळं आहेत. ही फळं जर मध्ये चार तीन बिया निघतात. हे खायला एकदम शक्तिवर्धकीसाठी चालतं आहे. ह्याचा सालीचा काढा करून जर घेतला अगर पानाचा तर तुम्हाला एकदम शरीरामध्ये शक्ती यायला एकदम चांगल्या प्रकारे काम करतं. एकदम चाळ्या चाळ्यातलं दुखणं असेल, चाळे दुखत असतील तरी तुम्ही जर ह्या फळाचा सालीचा जर चूर्ण गुळासंग जर खाताय तर एकदम तुम्हाला चांगल्या प्रकारे ह्याचा रिझल्ट येणार आहे आणि चाळ्याचं दुखणं पण राहणार आहे. ही एकदम चांगल्या प्रकारे अशी वनस्पती आहे बघा ही अशी. रामकृष्ण हरी माऊली.